नमस्कार आणि पुढील महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मोर्शी दौऱ्यानिमित्त शेतकरी कर्जमाफीची तारीख घोषित करण्याची मागणी करणाऱ्या व तसेच बॅनर लावणाऱ्या प्रहारचे वरुड तालुका संपर्क प्रमुख अजय चौधरी व कार्यकर्ते यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. शेतकरी कर्जमाफी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या न्याय व हक्कासाठी प्रहार पक्षाच्या वतीने बच्चू कडू यांच्या नेतृत्वात गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. जर 3/8/2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मोर्शी मतदारसंघात दौरा असल्याने वरुड मोर्शी तालुक्यातील प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शेतकरी कर्जमाफीची तारीख घोषित करण्याच्या मागणी करणाऱ्या व तसेच बॅनरबाजी करणाऱ्या प्रहारचे तालुका संपर्क प्रमुख अजय चौधरी, तालुका प्रमुख प्रणव कडू, विलास पानगडे सह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. वरुड पोलीस स्टेशनचे ठाणेदार अर्जुन ठोसरे सह सर्व टीमने वरुड तालुक्यातील चोख बंदोबस्त ठेवलाय. पोलिसांना समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असा आरोप सुद्धा प्रहार पक्षाचे निरीक्षक तथा प्रवक्ते जितू दुधाने यांनी केलाय.
माननीय मुख्यमंत्री महोदय मोर्शीमध्ये येत आहेत मत्स्य विज्ञान विद्यापीठाचं उद्घाटन करण्यासाठी. त्या ठिकाणी आमच्या प्रहारच्या काही पदाधिकाऱ्यांनी एका बॅनरद्वारे माननीय मुख्यमंत्र्यांना शेतकरी कर्जमाफीची तारीख कधी घोषित करणार एवढा साधा, सरळ, सोपा प्रश्न विचारला. पोलिसांनी ते बॅनरसुद्धा काढलं आणि प्रहारच्या तालुक्यातील अजय चौधरी आणि इतर पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी डिटेन केलं आहे, स्थानबद्ध केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री हे जनतेचे मुख्यमंत्री आहेत की जनतेचे विरोधी मुख्यमंत्री आहेत? शेतकऱ्यांविषयी जर कोणी प्रश्न विचारत असेल आणि पोलीस त्याला डिटेन करत असतील तर हे सरकार शेतकरी विरोधी आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, माननीय मुख्यमंत्री महोदय, आमच्या पदाधिकाऱ्यांना तत्काळ सोडण्यात यावे, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यात हा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी विनंती आहे की मुख्यमंत्र्यांनी किमान आजच्या भाषणात तरी कर्जमाफीची तारीख घोषित करावी.